नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे मराठी टीच या यूट्यूब चॅनलवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक पदासाठीचे जे तुमचे हॉल तिकीट आहे, तर तुमची परीक्षा जी आहे ती सोळा तारखेपासून सुरू होत आहे. म्हणजे सोळा तारखेला आहे, अठरा तारखेला पण तुमचा पेपर आहे, एकवीस तारखेला पण पेपर असणार आहे. तर बघा, सोळा तारखेपर्यंतचे तुमचे हॉल तिकीट आलेले आहेत. तर तुम्ही या अगोदर यूट्यूबवरती खूप चर्चा सुरू आहे कालपासून की ग्रामसेवक पदाचे हॉल तिकीट आलेले आहेत, पण हॉल तिकीट जे आहेत ते डाउनलोड होत नाही आहेत मित्रांनो. तर लॉग इनच आपली I D G आहे ती होत नाही आहे. तर नेमका प्रॉब्लेम काय आहे, तर बघा इथं मी तुम्हाला रजिस्ट्रेशन क्रमांक, पासवर्ड ते टाकून लॉग इन करून दाखवणार आहे. तर कशा प्रकारचं प्रॉब्लेम येत आहे, तर हे तुमचे हॉल तिकीट जे आहेत ते लवकरच डाउनलोड होतील मित्रांनो. सोळा तारखेचे जे विद्यार्थी एका सत्रामध्ये पेपर होणार आहे सोळा तारखेला, आरोग्य सेविकाचं पण पेपर असल्यामुळे सोळा तारखेला फक्त एका सत्रामध्ये ग्रामसेवक पदाचे पेपर होणार आहेत. बाकीचे अजून आलेले नसतील, त्यामुळे तुमचं जे अकाउंट आहे ते लॉग इन होत नसेल. तर बघा, सविस्तर आपण माहिती पाहून घेऊ. इथं तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन क्रमांक टाकून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला आधी लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन क्रमांक टाकायचा आहे. तर बघा, रजिस्ट्रेशन क्रमांक, पासवर्ड ते सर्व टाकून मी तुम्हाला लॉग इन करून दाखवणार आहे. तर इथं मी सर्व जे आहे इथं माहिती भरून घेतो. तर मित्रांनो, मी इथं लँग्वेज सिलेक्ट केलेलं आहे, रजिस्ट्रेशन क्रमांक पण टाकलेला आहे, पासवर्ड पण टाकलेला आहे आणि कॅप्चा पण टाकलेला आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि नंतर प्रॉब्लेम जे होतो बघा, अशा प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला येत असेल. तर बघा, इथं तुम्ही पाहू शकता खाली प्रॉब्लेम आलेला आहे, इनव्हॅलिड लॉग इन क्रेडेन्शियल असा प्रकारचा लॉग इन प्रॉब्लेम येत आहे. तर बघा मित्रांनो, म्हणजे अजून माझं जे हॉल तिकीट आहे ते आलेलं नाही आहे. माझी परीक्षा कदाचित अठरा तारखेला असू शकते किंवा एकवीस तारखेला असू शकते, मध्ये ज्या पुढील तारखा आहेत त्या तारखेला असू शकते, त्यामुळे ह्या प्रॉब्लेम येत आहे. पण मित्रांनो, काळजी करायची नाही आहे. तर बघा, तुमचं आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत सर्वांचे हॉल तिकीट जे आहेत ते डाउनलोड होऊन जाणार आहे, तर कुठलीही काळजी करायची नाही. तर अशाच प्रकारचा माझं हे हॉल तिकीट डाउनलोड झाल्याच्यानंतर अशाच प्रकारचा अशाच प्रकारचा व्हिडिओ मी पुन्हा बनवणार आहे. तर कसं तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि त्याची प्रिंट काढून ठेवायची आहे, तर तुम्हाला परीक्षेला कुठलीही अडचण येणार नाही. तर नेक्स्ट बघा मित्रांनो, काय झालं आहे, कालपासून जे आहे सर्वांनीच टेलिग्रामवरती, व्हॉट्सअपवरती पाहिलेलं असेल की ग्रामसेवक या पदाचे हॉल तिकीट आलेले आहेत, पण अशा प्रकारचे प्रॉब्लेम आहे. तर नक्कीच मित्रांनो, हे तुमचे संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत हे डाउनलोड होऊन जाणार आहेत, कसलीही काळजी तुम्ही करायची नाही आहे. तर बघा, डाउनलोड झाल्याच्यानंतर तर मी तुम्हाला लगेचच अपडेट दिली जाईल. टेलिग्रामला तुम्ही लगेच आपले जॉईन होऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.